दोन चार दिवसांपूर्वीच आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोघांचे वाढदिवस साजरे केले आणि आज आहे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांचा वाढदिवस. गेल्या दशकभरातील मुख्यमंत्र्यांचा विचार केला तर अनेकजण Uddhav Thackeray यांचं नाव सर्वात लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून घेतात. आजही त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळाचं अनेकजण कौतुक करतात. बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा असताना सुद्धा राजकारणात त्यांच्यासाठी सगळ्या गोष्टी सहज सोप्या नव्हत्या. बाळासाहेब ठाकरेंचे पुत्र असून सुद्धा उद्धव ठाकरेंना मोठ्या संघर्षाचा सामना करावा लागलाय. त्यामुळे त्यांच्या आजवरचा प्रवास कसा होता ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. बाळासाहेब ठाकरे यांच्यासारख्या प्रभावशाली नेत्याचा मुलगा असल्यामुळे उद्धव ठाकरेंना सगळं सहज मिळालेलं असेल, त्यांना जास्त कष्ट किंवा संघर्ष करावा लागला नसेल असं अनेकांना वाटतं. उद्धव ठाकरेंचं आयुष्य सहज सोपं राहिलं असेल असं अनेकांना वाटेल, पण तसं नाहीये. उद्धव ठाकरेंना आतापर्यंत राजकारणात अनेकदा यश मिळालंय. विशेष म्हणजे हे यश त्यांना मिळालेलं नसून त्यांनी ते मिळवलंय. पण कसं ते पाहूयात. mumbai च्या प्रभादेवी परिसरात 1960च्या 27 जुलैला हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि मीनाताई ठाकरे यांच्या पोटी उद्धव ठाकरेंचा जन्म झाला. mumbai त जन्मलेल्या उद्धव ठाकरेंचं बालपण mumbai तच गेलं. mumbai तील बालमोहन विद्यालयात उद्धव ठाकरेंचं प्राथमिक शिक्षण पूर्ण झालं. त्यानंतर mumbai तील नामवंत जे. जे. इन्स्टिट्यूट ऑफ आर्ट्स या कॉलेजमधून उद्धव ठाकरेंनी पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. आजोबा प्रबोधनकार ठाकरे, वडील बाळासाहेब ठाकरे असे प्रभावीशाली लोक घरात असल्यामुळे उद्धव ठाकरेंवर महाराष्ट्र प्रेमाचे तसेच मराठी अस्मिता जपण्याचे संस्कार घरातूनच झाले. प्रबोधनकार ठाकरेंची तीक्ष्ण लिखाणशैली ते बाळासाहेब ठाकरेंची करारी भाषणशैली उद्धव ठाकरेंनी हे सगळं लहानपणापासूनच अनुभवलं होतं. तसेच 1966 साली स्थापन झालेल्या शिवसेनेच्या अगदी सुरुवातीपासूनचा प्रवास उद्धव ठाकरेंना पाहायला मिळाला. एकीकडे डिंग्या अर्थात Uddhav Thackeray मोठे होत होते, तर तिथेच 1966 साली स्थापन झालेली Shivsena सुद्धा आकार घेत होती. उद्धव ठाकरेंच्या जन्मानंतर काहीच वर्षात शिवसेनेची स्थापना झाली होती. त्यामुळे घरात समाजकारण आणि राजकारण चालत होतं. पण उद्धव ठाकरेंची पावलं मात्र फोटोग्राफीकडे वळली होती. सध्या पक्षप्रमुख, माजी मुख्यमंत्री अशी बिरुदं घेऊन वावरणारे Uddhav Thackeray तेव्हा वाईल्ड लाईफ फोटोग्राफर म्हणून ओळखले जात होते. उद्धव ठाकरेंना राजकारणाचं बाळकडू घरातून मिळालं हे तर आपल्याला माहिती आहे, पण त्यासोबतच त्यांच्यामध्ये निर्माण झालेल्या फोटोग्राफीच्या आवडीला सुद्धा त्यांचे वडील बाळासाहेब ठाकरेच कारणीभूत होते. राजकारणाव्यतिरिक्त बाळासाहेब हे स्वतः एक चांगले व्यंगचित्रकार आणि कलाप्रेमी होते. सोबतच फार नाही पण थोडीफार का होईना बाळासाहेब ठाकरेंना सुद्धा फोटोग्राफीची आवड होती. हीच आवड पुढे उद्धव ठाकरेंमध्ये सुद्धा निर्माण झाली आणि त्यांनी ही आवड जपली सुद्धा.
Uddhav ठाकरेंनी फोटोग्राफी हा मुख्य विषय घेत जे जे इन्स्टिट्यूट ऑफ आर्ट्स या कॉलेजमधून पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. नंतर खूप काळ वाईल्ड लाईफ फोटोग्राफी करत त्यांनी त्यांची ही आवड जपली. शिवाय महाराष्ट्रात दुष्काळ पडला होता तेव्हा त्यांच्या या फोटोचं प्रदर्शन भरवत त्यांनी त्यांची सामाजिक बांधिलकी जपत या प्रदर्शनांमधून जमा झालेल्या रकमेतून शेतकऱ्यांना आर्थिक मदत केली आणि त्यांच्या कलेचा समाजहितासाठी वापर केला. फोटोग्राफीची आवड जपत असताना Uddhav Thackeray राजकारणापासून पूर्णपणे अलिप्त होते असं नव्हतं. बाळासाहेब ठाकरेंसारखे वडील आणि घरातच राजकारण असल्याने ते या काळात राजकारणात सुद्धा डोकं घालायचे. पण सुरुवातीला राजकारणातला त्यांचा सहभाग अतिशय मोजका किंवा पाहुण्या कलाकारांसारखा होता. Shivsena उभारी घेत असताना बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत राज ठाकरेंचा वावर जास्त असायचा. बाळासाहेब ठाकरेंनंतर राज ठाकरेंकडे लोक पाहायचे, त्याला कारणही तसंच होतं. राज ठाकरेंकडे बाळासाहेब ठाकरेंसारखीच आक्रमक भाषणशैली होती, त्यांच्यासारखाच करारी बाणा आणि त्यांच्यासारखं व्यंगचित्र काढण्याची आवड आणि कलाप्रेम सुद्धा. जेव्हा राज ठाकरे फुल टाइम बाळासाहेब ठाकरेंच्या सोबत राहून Shivsena वाढवत होते, त्या काळात Uddhav Thackeray यांचा रोल फक्त पार्ट टाइम असल्याचं दिसत होतं. सुरुवातीला Uddhav Thackeray राजकारणात त्यांचा संपूर्ण वेळ देत नव्हते. फक्त निवडणुका असतील किंवा इतर काही महत्त्वाच्या घडामोडी असतील तेव्हाच ते राजकारणात सक्रिय होताना दिसायचे. पण कालांतराने हळूहळू Uddhav Thackeray राजकारणात पूर्णपणे सक्रिय झाले आणि पक्षाची जबाबदारी सांभाळायला लागले. mumbai महानगरपालिका निवडणुकांमध्ये Uddhav ठाकरेंनी महत्त्वाची भूमिका बजावली. परिणामी mumbai महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवला. बाळासाहेब किंवा राज ठाकरे यांचा स्वभाव जिथे काहीसा आक्रमक होता, तिथेच Uddhav Thackeray यांचा स्वभाव अतिशय शांत व संयमी होता. त्यांच्या याच स्वभावाची त्यांना पुढे राजकारणात खूप मदत झाली. 90च्या दशकापासूनच Uddhav ठाकरेंनी सक्रिय राजकारणात काम करायला सुरुवात केली होती. पण 2000 साल सुरू झालं तसं हळूहळू Uddhav ठाकरेंचं नेतृत्व पुढे येऊ लागलं. 1997 आणि 2002च्या निवडणुकीत Uddhav ठाकरेंनी पुढाकार घेत mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकांची जबाबदारी स्वीकारली, ज्यात त्यांचं नेतृत्व प्रभावीपणे दिसून आलं. शिवाय या निवडणुकांमध्ये Uddhav ठाकरेंच्या नेतृत्वात लढणाऱ्या शिवसेनेने विजय देखील मिळवला होता. हेच सगळं पाहता 2003च्या महाबळेश्वर अधिवेशनामध्ये राज ठाकरेंनी Uddhav ठाकरेंना शिवसेनेचा कार्याध्यक्ष करण्याची मागणी केली आणि Uddhav Thackeray शिवसेनेचे कार्याध्यक्ष झाले. तर कार्याध्यक्ष झाल्याच्या एक वर्षानंतर लगेचच बाळासाहेबांचा राजकीय वारसदार म्हणून Uddhav ठाकरेंच्या नावाची घोषणा झाली आणि शिवसेनेची सगळी सूत्र Uddhav ठाकरेंच्या हाती आली.
Uddhav ठाकरेंच्या नेतृत्वात Shivsena चांगलं काम करत होती. अनेक ठिकाणी पक्षाला यश सुद्धा मिळत होतं, पण गोष्टी इतक्या सहज सोप्या नव्हत्या. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंड केलं, अनेकांना आठवतंय. अनेक जण हे खूप मोठं बंड होतं आणि यामुळे उद्धव ठाकरेंचं खूप नुकसान झालं असं म्हणतात. पण उद्धव ठाकरेंनी पक्षाची सूत्र हातात घेतल्यापासून झालेलं हे काही पहिलंच बंड नव्हतं. Uddhav Thackeray यांच्या हातात शिवसेनेची धुरा देणं नारायण राणेंना काही खास रुचलं नव्हतं. त्यामुळे राणे काहीसे नाराज होते. पुढे याच नाराजीचं रूपांतर छोट्या मोठ्या टीका टिप्पण्यांमध्ये होऊ लागलं, जे दिवसेंदिवस वाढत गेलं आणि अखेर 2005 मध्ये नारायण राणे यांना पक्षातून काढलं गेलं. त्यानंतर काहीच दिवसांनी राज ठाकरेंनी सुद्धा शिवसेनेला जय महाराष्ट्र ठोकत 9 मार्च 2006ला मनसेची स्थापना केली. राणे आणि राज ठाकरे यांच्यासारखे दोन मोठे नेते काहीशा कालावधीच्या अंतराने शिवसेनेतून बाहेर पडले होते, पण ते शिवसेनेतून एकटे गेले नव्हते, तर त्यांच्यासोबत त्यांचे समर्थक सुद्धा बाहेर पडले होते, जी पक्षासाठी नक्कीच चांगली गोष्ट नव्हती. यामुळे Shivsena काहीशी बॅकफुटवर सुद्धा गेली होती आणि याचं सगळं खापर फोडण्यात आलं उद्धव ठाकरेंच्या माथ्यावर. या काळात त्यांच्यावर खूप टीका सुद्धा करण्यात आली. अगदी काहींनी त्यांच्या नेतृत्वावर सुद्धा टीका केली. पण उद्धव ठाकरेंचा शांत व संयमी स्वभाव इथे कामी आला आणि त्यांनी पुन्हा पक्षाची पुनर्बांधणी करत शिवसेनेचं संघटन मजबूत केलं. Uddhav Thackeray शिवसेनेची धुरा सांभाळत होते. 2009च्या निवडणुकीत शिवसेनेने 44 जागा जिंकल्या होत्या. त्यानंतर Shivsena विरोधी पक्षाच्या भूमिकेत होती. अशातच सगळं काही नीट चाललेलं असताना पुढे येणारं 2012 साल उद्धव ठाकरेंसाठी खूप मोठे धक्के घेऊन येणार होता. 2012 साली सुरुवातीला उद्धव ठाकरेंची तब्येत खराब झाली होती. त्यांना हार्ट अटॅक येऊन गेला होता. त्यानंतर ते काही काळ उपचारांसाठी रुग्णालयातच दाखल होते. तर पुढे हळूहळू उद्धव ठाकरेंची तब्येत बरी झाली, पण आता बाळासाहेबांची तब्येत खराब होऊ लागली होती. दिवसेंदिवस त्यांची तब्येत खालावत होती, त्यांच्यावर उपचार केले जात होते. तर दुसरीकडे संपूर्ण महाराष्ट्र बाळासाहेब ठाकरेंची तब्येत सुधारावी, त्यांना बरं वाटावं यासाठी प्रार्थना करत होते. त्यामुळे दवाला दुवाची पण सोबत मिळाली होती. पण सगळे प्रयत्न फोल ठरले आणि 17 नोव्हेंबरला बाळासाहेबांचं निधन झालं, जो उद्धव ठाकरेंसाठी खूप मोठा धक्का होता. उद्धव ठाकरेंनी आतापर्यंत बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचं नेतृत्व केलं होतं, पण आता त्यांना यापुढे शिवसेनेचे शिवधनुष्य एकट्याने सांभाळायचं होतं. अशातच 2014चं निवडणुकांचं वर्ष आलं. 2014च्या लोकसभेच्या निवडणुका उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात शिवसेनेने भाजपसोबत लढवल्या, पण विधानसभा निवडणुकांवेळी परिस्थिती वेगळी होती. बाळासाहेबांच्या निधनानंतर होणाऱ्या विधानसभेच्या या पहिल्याच निवडणुका होत्या. यावेळी शिवसेनेला भाजपाची सोबत मिळणं अतिशय महत्त्वाचं असणार होतं, पण त्यांना ही सोबत मिळाली नाही आणि 2014ला उद्धव ठाकरेंनी एकला चलोरेची घोषणा करत स्वबळावर निवडणुका लढवल्या, ज्यात शिवसेनेला मिळालेल्या जागा अतिशय निर्णायक होत्या.
ज्याच्या जोरावर उद्धव ठाकरेंनी त्यांच्या शांत व संयमी स्वभावाचा आणि मुसद्देगिरीचा वापर करून शिवसेनेला सत्तेत नेऊन बसवलं. 2019मध्ये उद्धव ठाकरेंनी भाजपासोबत मिळून निवडणुका लढवल्या होत्या आणि अगदी अपेक्षेप्रमाणे Shivsena भाजपाच्या युतीला या निवडणुकीत यश सुद्धा मिळालं आणि आता वेळ होती सरकार स्थापनेची. 2014मध्ये थोडंसं नमतं घेणारे Uddhav Thackeray यावेळी 2.5 वर्षांच्या मुख्यमंत्री पदासाठी अडून राहिले. यावेळी उद्धव ठाकरेंकडे एक चांगलं संख्याबळ सुद्धा होतं, त्यामुळे ते मुख्यमंत्री पदावर ठाम होते. पण तिथेच भाजप त्यासाठी तयार नव्हती. त्यामुळे अखेर उद्धव ठाकरेंनी एक नवा आणि अनपेक्षित मार्ग निवडला. उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत युती करत महाविकास आघाडीची स्थापना केली, जिचं नेतृत्व उद्धव ठाकरेंनी केलं आणि Uddhav Thackeray महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले. शिवाजी पार्कच्या मैदानात उद्धव ठाकरेंचा भव्य दिव्य शपथविधी सोहळा पार पडला. यावेळी कट्टर हिंदुत्ववादी असलेल्या शिवसेनेने सेक्युलर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आघाडी केल्याने अनेकांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली. मुख्यमंत्री पदासाठी त्यांनी बाळासाहेबांच्या विचारसरणीसोबत तडजोड केल्याचा आरोपही केला. मात्र या सगळ्या राजकीय उलथापालथीनंतर उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेलं पाहून महाराष्ट्रातला मराठी माणूस कुठंतरी सुखावलेला होता. मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंनी सूत्र हातात घेऊन राज्याचा कारभार चालवायला सुरुवातच केली होती, तर कोरोनाचं संकट आलं. या संकटात एक कुटुंब प्रमुख म्हणून उद्धव ठाकरेंनी संपूर्ण राज्याची काळजी घेतली. फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून जनतेसोबत संवाद चालू ठेवला, त्यांना धीर दिला. या काळातही विरोधकांनी त्यांच्यावर टीका केली. फेसबुक मुख्यमंत्री म्हणून त्यांच्यावर ताशोरे ओढले, पण जनतेच्या कौतुकासमोर ही टीका फिक्की पडली. विरोधक टीका करत होते, पण जनता उद्धव ठाकरेंनी या संपूर्ण संकट काळात ज्या पद्धतीने महाराष्ट्र सांभाळला त्यासाठी त्यांचं कौतुक करत होती. कोरोनाचं संकट संपून महाराष्ट्र पुन्हा हळूहळू सुरळीत व्हायला लागला होता. Uddhav Thackeray देखील आता वेगवेगळ्या बाबींवर लक्ष द्यायला लागले होते, पण तोच त्यांच्यासमोर नवीन संकट आलं, ज्यात त्यांना अनेक गोष्टी गमवाव्या लागल्या होत्या. 2022च्या जून महिन्यात एकनाथ शिंदेंनी शिवसेनेतील आमदार फोडले, शिवसेनेत बंड पुकारलं आणि भाजपासोबत हातमिळवणी केली. आतापर्यंत शिवसेनेत बंड झालं नव्हतं अशातला भाग नव्हता. या आधी देखील बंड झालं होतं, पण हे बंड वेगळं होतं. शिंदेंनी त्यांच्या आमदारांसोबत भाजपाशी हातमिळवणी करत सत्ता स्थापनेचा दावा केला. एकूणच राजकारणात मोठी उलथापालथ झाली होती. उद्धव ठाकरेंसाठी हा मोठा धक्का होता, ज्यात त्यांना त्यांचं मुख्यमंत्री पद सुद्धा गमवावं लागलं. एक भावनिक भाषण किंबहुना मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राच्या जनतेसोबत शेवटचा संवाद साधत उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला.
पण हे बंड इथपर्यंतच मर्यादित नव्हतं, तर यामुळे उद्धव ठाकरेंना त्यांचा पक्ष आणि चिन्ह सुद्धा गमवावं लागलं. एकनाथ शिंदेंनी Shivsena पक्षावर स्वतःचा दावा सांगितला. मग ही केस निवडणूक आयोगात गेली आणि अनेकांना आश्चर्यचकित करत निवडणूक आयोगाने Shivsena हे नाव आणि चिन्ह शिंदेंना दिलं आणि उद्धव ठाकरेंच्या सोबत उरलं ते काहीसे आमदार, मोजके खासदार आणि विभाजित झालेली Shivsena. या सगळ्यांनंतर उद्धव ठाकरेंच्या हातातून शिवधनुष्य सुटलं आणि हाती मशाल आली. एकूणच या सगळ्या घडामोडी अतिशय अनपेक्षित आणि अविश्वसनीय होत्या. पण उद्धव ठाकरेंनी या अडचणींसमोर हार मानण्यापेक्षा लढणं स्वीकार केलं. अनेक अडचणींचा सामना करत उद्धव ठाकरेंनी नेहमीच लढणं पसंत केलं. 2024च्या रणधुमाळीत देखील त्यांनी झंझावती प्रचार केला. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत त्यांना घवघवीत यश मिळालं. पण विधानसभेत थोडीशी गणितं बदलली आणि ठाकरेंना फक्त 20 जागांवर यश मिळवता आलं. पण यश आणि अपयश उद्धव ठाकरेंनी दोन्ही आनंदाने स्वीकारलं. दरम्यान सध्या स्थानिक स्वराज्य संस्था, खास करून mumbai महानगरपालिका निवडणुकांच्या तोंडावर उद्धव ठाकरेंनी निवडणुकांची तयारी सुरू केल्याचं दिसून येत आहे. तर काहीच दिवसांपूर्वी मराठीच्या मुद्द्यावरून उद्धव आणि राज ठाकरे एकत्र दिसल्याने अनेकांना आता त्यांना राजकारणात सुद्धा एकत्र बघण्याची इच्छा आहे. पण अजूनही याबाबत कोणताही खुलासा झालेला नाहीये. तर हे सगळं होत असताना Uddhav Thackeray त्यांच्यापासून हिरावून घेतलेल्या आणि बाळासाहेबांचा वारसा असलेल्या Shivsena पक्षाच्या नावासाठी कायदेशीर लढाई लढतायत. एकूणच उद्धव ठाकरेंचा आजवरचा हा प्रवास पाहिल्यावर त्यांच्याप्रती अजूनच आदर निर्माण होतो. आज वयाची 65 गाठत असताना अजूनही उद्धव ठाकरेंचा हा संघर्ष संपलेला नाहीये असं दिसून येतं. इथवरचा प्रवास त्यांच्यासाठी नक्कीच सोपा नव्हता, पण तो सोपा झाला ते बाळासाहेबांच्या संस्कारांमुळे, त्यांच्या पत्नी रश्मी ठाकरे, मुलगा आदित्य ठाकरे यांच्या सोबतीने. उद्धव ठाकरेंना कुटुंबियांची सोबत तर मिळालीच, पण त्यासोबत त्यांना सोबत मिळाली ते संजय राऊत, मिलिंद नार्वेकर अशा काही त्यांच्या सहकाऱ्यांची, ज्यामुळे हा प्रवास त्यांच्यासाठी सोपा झाला. तर उद्धव ठाकरेंचा आजवरचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला, यावर तुमचं मत काय? तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंना त्यांची Shivsena परत मिळेल का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.